आंतरवाली सराटी येथे जरांगे उपोषण करणार असून या उपोषणास परभणी जिल्ह्यातून पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाची जिल्हास्तरीय बैठक एका मंगल कार्यालयामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील मराठा समाज बांधव उपस्थित होते. सर्व समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्ह्यातून तब्बल दोन लाख मराठा समाज बांधव आंतरवाली सराटी येथे चार जून रोजी जातील असा विश्वास व्यक्त केलाय. तसेच एक आणि दोन तारखेला तालुकास्तरीय बैठका घेण्याचं नियोजन देखील करण्यात आलं. एक तारखेला पूर्णा येथे सकाळी दहा वाजता तालुकास्तरीय बैठक होईल. त्यानंतर पालम येथे दुपारी अकरा वाजता, गंगाखेड येथे दुपारी बारा वाजता तर सोनपेठ येथे दुपारी तीन वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. सर्व सकल मराठा समाजातील बांधवांनी बैठकीस उपस्थित राहावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. Balasaheb Ghike, M C N news, Parbhani.
आज परभणी जिल्ह्याची सकल मराठा समाजाची राजलक्ष्मी मंगल कार्यालय येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी संपूर्ण जिल्ह्यातील जे समन्वयक बांधव आहेत, आमचे मराठा बांधव जे उपोषणकर्ते आहेत, ग्रामीण भागातील माझे मराठा बांधव आहेत, ते सर्वजण उपस्थित होते. येणाऱ्या चार जूनला चलो आंतरवाली अशा घोषणांनी आम्ही आंतरवालीला निघणार आहोत असा या ठराव या ठिकाणी आम्ही बैठकीत घेतला आणि ताकदीनं दोन लाख मराठा समाज बांधव आंतरवालीकडे कूच करणार आहेत आणि मनोजदादांचे हात बळकट करणार आहेत. आम्हाला सरसकट कुणबीमधून आरक्षण मिळायला पाहिजे ही मनोजदादाच्या मागणीसाठी मनोजदादा चार जूनला आंतरवाली या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून सर्व समाज हा टप्प्याटप्प्याने का होईना परंतु दोन लाख मराठा बांधव हे आंतरवाली ठिकाणी जाणार आहेत आणि या बैठकीमध्ये सर्व मराठा समाज मनोजदादांचं जे काही आदेश असेल या पुढे देखील त्याचं पालन तंतोतंत करणार आहे असं या ठिकाणी सर्वांनी शपथ घेतलेली आहे.